पाणीवेस तालीमच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शिवमूर्तीची मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली.
पाणीवेस तालीमच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून शुक्रवारी शिवमूर्तीची जल्लोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, राजन जाधव, विक्रांत वानकर, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष तथा बी आर न्यूजचे संचालक संपादक मनीष केत, पाणीवेस तालीमचे उत्सवाध्यक्ष तुषार पवार, प्रसाद झुंजे, महेश धाराशिवकर, पंकज काटकर, आप्पा पवार, नागेश खरात, शिवराज झुंजे, सुशील बंदबट्टे, माऊली पवार, राजू आलुरे, श्रीकांत डांगे, तात्या वाघमोडे, बापू वाडेकर, रवी मोहिते, विनोद भोसले, निखिल हिप्परगी, केतन अंजिखाने यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांची आरती करण्यात आली.
लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षी महाराज की.
दरम्यान यावेळी पाणीवेस तालीमच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.